Hey guys, welcome back to my channel. So मी आता आलेली आहे चर्चगेट स्टेशनला. माझे स्कूलचे दोन फ्रेंड भेटणार आहेत आज आणि आम्ही पॅराडॉक्स म्युझियमला चाललेलो आहे. मी त्यांना कॉल करते. हा भाई तो फोनच उचलत नाही आहे. अरे कुठे आहेस तू? कुठे? भेटले. हमारे दो अनमोल रतन मिल गए.
ए, मला दाखव.
सॉरी सॉरी. हा, फायनली.
चल लगेच जाऊया, मग निघूया आपण.
मीच एकटी लेट आहे. जीवन आणि हे दोघं टायमाला आलेत. सो हे दोघे माझे स्कूल फ्रेंड आहेत. आहात ना?
हा हा आहे, आम्ही स्कूल फ्रेंड आहोत, क्लासमेट आहोत.
बघा, व्हिडिओसाठी टकाटक नटून आलेत. आणि विचारले का, विचारून आले का?
ए चला जाईल ना कुठले पण रिक्षा.
ए, हिला खायचंय ना?
अरे तुला काय खायचं?
ए नाही नाही, चला, मी आहे ना ओट्स खाऊन आली आहे. विचारूया, नाही तर वॉकिंग आहे. इथे आहे चर्चगेट स्टेशन.
हे चल आपण चल तिकडून बाहेर निघायला लागेल. आहे का इथून क्रॉसिंगला?
बाय. ॲक्च्युली ना वॉकिंग आहे रे इकडून, पण आपल्याला समजणार.
तुला माहिती आहे का वॉकिंग?
फॅशन स्ट्रीट माहिती आहे? फॅशन स्ट्रीटच्या अपोजिटलाच आहे.
मी आलो नाही जास्त इथे रे राजा.
होतो स्कूलमध्ये आणि आता
एवढी एवढी.
प्रमोद, your okay ना व्हिडिओ मध्ये वगैरे? हा, सो सगळे फॅमिली
रमत कॅमेरा कॉन्शियस नाही आहेस ना?
अरे दिसत नाही.
पण बघेल, फॅमिली ते दिसतंय.
कॅमेरा कॉन्शियस नाही आहेस ना? चल ना जाऊ ना आपला
पॅराडॉक्स जाएंगे? Paradox Museum fashion street के सामने ही है गली में.
paradox.
कितना मीटर?
100 होएगा, 100.
चल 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 चल.
आम्ही बोलतो ना तुला.
अरे बापरे, अरे बापरे, thank you
ए, मी पुढे बसतो.
अरे बस ना.
so much.
मला बोलली गेलास की पहिला तिला एक गुलाबाचा फुल दे माझ्याकडून आणि एक कॅडबरी दे.
Oh so sweet, thank you so much.
Happy women's day, happy women's day.
अशी मग नॉर्मली म्हणजे मला नाही माहीत कसं.
अरे शोधला आम्ही दोनदा, दोनदा शोधला आम्ही गुलाब कुठे
It's okay.
नाही भेटला.
भेटतो का?
अरे तू बोललास तेवढंच खूप आहे माझ्यासाठी.
अरे भेटलाच नाही, विचार राहिला.
दोनदा प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलो आम्ही, नाही भेटला.
असे असे मित्र असावेत आणि मित्रांची वाईफ अशी असावी,
अरे यार बस का,
आम्ही दोनदा बाहेर आलो, बाहेर नाही भेटला.
है ना? सुमन, thank you so much. कितना टाइम लगता है जाने को?
ते माझं नाव घेत होती.
5 मिनिट ना?
हा चलेगा चलेगा चल.
हा, हम भारी वाटतं यार.
दिवस आपले
म्हणजे मी ना आधी केतन शिवाय फिरत नाही मी नॉर्मली, पण <laughs> आता असं वाटतं ना की we should move out आणि अजून एक्सप्लोअर केलं पाहिजे, कारण की जेव्हा आपण एकटे बाहेर पडतो ना तेव्हा खूप एक्झॅक्टली.
आता आता फिरायला शिकले. हा यार, हा असं महिने एकदा भेटूया ना दरवेळेस.
आणि ना एक्सप्लोर होतो आणि खूप साऱ्या गोष्टी कळतात.
हा.
नाही तर मी कसं डिपेंड होती केतनवर की अरे हा केतन तिकीट काढणार, केतन बरोबर आहे ना, it's okay.
आणि कसं तेव्हा कसं बकरीसारखं, बकऱ्या कशा पुढे जातात त्याच्या मागे मागे एक बकरी, तसं खरं आहे की नाही?
हा
आता कसं, आता वाघीण झालीस ना तू, आता वाघिणीसारखं एक काहीतरी.
हसतो असं हसतो. आपण आता पॅराडॉक्सला.
काय बोलतो, कुठला व्हिडिओ चालू आहे?
मी 2-3 मिनिटच लागले असतील यायला. ए तुम्ही कोणीतरी हे करा, जीपे करते.
मी करतो.
आपण आलेलो आहोत आता पॅराडॉक्स म्युझियमला. इथे पार्किंगचा इश्यू आहे. I don't know इथे पार्किंग अलाउड आहे की नाही, पण इथे तर दिसत नाहीये. आणि आम्ही आलो टॅक्सीनी, सो टॅक्सीनी 100 रुपीज घेतले, खूप जास्त आहेत पण स्टील. सो चला आतमध्ये जाऊया आता. चल. सो तुम्ही हा QR code scan करून येऊ शकता. हा टायमिंग आहे मंडे टू फ्रायडे आणि सॅटर्डे संडेला हा टायमिंग आहे. अडल्ट्सची 590 आहे with GST, I think 700 होते. आणि चिल्ड्रनची 550 आहे, 3 to 11. Senior सिटीजनची आहे, फॉरेनर्सची एवढी आहे.
Those who have tickets, just validate here. Those do not have, just come.
यहाँ पे आके नहीं बुक कर सकते ना, ऑनलाइन ही है ना?
बुक कर सकते.
कर सकते यहाँ पे भी.
मैं एक साइड एक अलर्ट करता हूँ, आप लोग अलर्ट करो, हो जाएगा. अब नहीं है, 1300 स्लॉट है.
चल बांध आता हाताला.
ये नाही ते बस ना, काय टेन्शन घेत.
Thank you.
आणि मला बांध, माझा पण काढ व्हिडिओ.
आता प्रमोद बोले मला पण बांधून दे.
आता ती बांधते Paradox Museum मध्ये. ही आहे प्रणिता.
लाईन्स आहेत सगळे. Blend in, stand out. कुठे जीवन? तू पकडणार व्हिडिओ पकड. सॉरी, तुला पण करायचं ना?
तुझा
दे. अरे अरे अरे,
अरे ते लय मोठा आहे.
नक्की काय म्युझियम आहे, फोटो काढ. आणि ऐक ना, कसं
सगळे आनंदी आनंदकडे, इकडे तिकडे चोईकडे, बटनाच्या कपड्यामध्ये आहे हा.
हे बघ रे, जीवनला ना येत नाही फोटो.
हे बघा कुठे लागेल तिथे
Cylinder paradox. ओ वाव, हे पण मस्त आहे.
नाही ते.
पहिल्यांदा माझा व्हिडिओ कोणतरी काढते, नाही तर मीच काढत असते. अजून वाढव.
फक्त मी नाही आहे. <laughs> प्रणू.
वाव, ए असे सांगितलं तसं. हे बघ गाईज, हे बघा काय भारी आहे.
हा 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 ते तू प्रणिता थोडीशी जस्ट जस्ट. हा बस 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 बस.
झालं. ते लहानपणी जत्रेत जायचं माहितीये. नाही. Water paradox.
Please don't touch.
Next activity बघायला ते आहे पॅराडॉक्स सोफा.
Upside down म्हणजे आपण इथे उलटा दिसतोय.
हे लोक काय करतायत? इकडे असं करा गाईज. तसे पण आम्ही उलट डोक्याचे. असं बसलेलं रे, असा असं. हा, ए मी फोटो काढते, एक सेकंड थांब. हे काय मला नको हा डिनर.
ए हे काय डिनर?
फ्लोअरला.
ए
सो इथून असं जायची जागा आहे इकडे. आणि आता
तू काय करतोय?
थांब, एक फोटो काढतो तिचा.
चायनीज खातोय तू? चायनीज खातोय?
नंतर तू काढ, आधी हिचा काढू दे. हसू नको.
जाम मजा येते गाईज, खरंच एक नंबर. मूव्हिंग पिक्चर ऍक्च्युली हे ना 3D मध्ये आहे. व्हिडिओ मध्ये बघ, इथे असं वाटतंय ते पूर्ण खड्डा आहे. इथे वाटतं हे असं आतमध्ये हे आहे ब्लॉक. वाव,
नेक्स्ट हे काय नवीन?
ओ लेझर.
ते डान्स करते प्रणिता.
सो इथे एक बटन आहे, तो प्रेस केला ना की इथे असं होतं.
अरे वा, दाब.
हे काय दाबलाच आहे, बंद केलं की असं होतं.
ते ब्लिंक करतं तर तेव्हा असं होतं ते.
बघ ना, पण काय छान आहे ना लाईट मध्ये पण.
आता बटन दाब बघू, ब्लिंक करेल. आता ते तो एक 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 दिसतंय ना. हो वा, चला.
त्यांचे क्रू ऑलरेडी फोटो काढतात आणि आम्ही काढत बसलो.
ऐसा डराना है उनको.
वो वैसे भी डरा हुआ है.
चलिए मग खाली.
Thank you. हा या या या. वाव,
अरे नक्की किती आहे?
ठीक आहे, बघ ना मागे. अमेझिंग.
And there's हाँ, 1 2 3 jump. फिर से 1 2 3 जंप. आगे.
आणि तिसऱ्या वेळी स्क्विड गेम सारखी काच फुटणार.
अरे डीप किती आहे?
अरे काय भारी. Take the perfect photo. प्रत्येक ऍक्टिव्हिटी समोर ना ह्यांनी असं दिलेलं आहे, स्वाईप करून आपण बघू शकतो फोटो कसे काढायचे. वा.
फक्त पाय तुम्ही एकदम एजला ठेवा आणि इथे बघा, एकदम इझी झालं. आणि असा हात ठेवा, असं नका करू.
अच्छा ओके, मी असं पकडलेलं.
Very good.
थोडा थोडा, हा बस.
असं वाटतं दहीहंडीला उभा आहे.
Squid Game, welcome to Squid Game. आम्ही आता स्क्विड गेम मध्ये आहोत. प्रणिता आता आम्हाला गाईड करणार आहे. नंतर स्क्रीनशॉटने फोटो काढून द्या.
ह्यांचे क्रू आहेत ना, मस्त गाईड करतात आहेत बघा कसं पोज करायचं आहे. त्यांचे क्रू असतात ना, त्यांच्याकडेच द्या, ते छान काढतात आहेत, परफेक्ट करतात.
हा,
अरे वर वर वर
म्हणून तुला बोलवते ना ते आपण त्यांना गाईड सांगतो.
इथे कर.
हे झिरो आहे ना, ते हे झिरो ती त्या झिरोला आलं पाहिजे.
ॲरिस्टोटल्स व्ह्यू
पकड जरा फोन.
म्हणजे ह्या झिरोच्या इथून या झिरोपर्यंत आलं पाहिजे. ओके, कर.
थांबा करतोय.
You can see two concerning the circle on larger than the other.
हे बघ,
ओ,
असं तू करून दाखव. हा,
तू काय केलं? असं सर्कल होतं.
बस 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 बस, असंच पकड, त्याला पकड पकड.
हा,
आणि आता इकडे इकडे सोड. तू आज सोडून दे, त्या सोडून दे.
ए तर त्या हाताने नाही, सिंगल हाताने नाही तिकडे.
घे तिकडे, घे तिकडे.
सायन्सच आहे ह्याच्या मागे पण.
सायन्सच आहे. फिरकी सरांना बोलावं लागेल.
हा, फिरके सरांना बोलवायला लागेल. कुठे असं शहापूरला असतात का ते आता, की इकडे सेटल झालेत?
पाठवते व्हिडिओ त्यांना, ते कमेंट करायला सांगूया.
बस, डॉट डॉट, अजून खाली, अजून खाली, अजून.
अच्छा,
ते असं सरकवायचं नाही, ते सिंगल वन टाइम आहे ते.
ओ
वन टाइम असा जो फिरवतो आला पाहिजे.
इथे नाही ना, थांबा,
हे इथे.
मेरी आंखों में देखो,
इथे बघत राहा ना. ओ शिट, जीवन कसं होतं बघ ना, बघ ना.
चक्कर येईल नंतर. हे काय chess room, chess room
हे काय face blender आहे? ये इकडे. जराशी लिपस्टिक वगैरे लावू का?
के यार,
फेस ब्लेंडर है, फेसेस में मर्ज होते हैं, आपकी आईज दिखेगी तो सामने वाले का लिप्स दिखेगा, ऐसा भी।
मतलब बट उसका हाइट कम रहेगा तो.
इसको कुछ नहीं दिखेगा. अरे हाँ रे, ओके ओके ओके.
तू व्हिडिओ मध्ये.
अरे हे आहे.
सो इथे काय ऐकू येत आहे ते सांगतात आहेत. Zip code, zip code, zip code, go to sleep. जो पण वर्ड बघतोय तेवाला ऐकायला येते.
Oh my God, amazing.
आता ग्लो बघ.
वॉशरूमची पण सुविधा आहे. शॅडो फ्रीज रूम बॅग पाहिजे तर दे, आ सकते. काय दिसत नाही.
फुल बॉडी वॉल से प्रेस करो फुल.
क्या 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 ऐसे?
अच्छा हाँ, स्प्रेड करो.
ओ my God, काय होणार आहे?
हाँ, वही वही पीछे पीछे this white वाले wall पे.
x ray
हाँ,
Freeze your memories.
x ray x ray.
Eyes close. ना आगे आ जाओ, पीछे वॉल को देखो, आपका शेडो फ्रीज होगा.
हाँ रे,
अय्यो अय्यो, वाव,
हाँ रे.
हे बघ कसं आहे.
ते दाखवू शकत नाही. आमचा शॅडो इकडे हे झालं.
काय ते करणार आहे झिप खोलून?
हे बघ जीवन, जीवन
ओके.
दिसतंय का?
स्टॉप केलंस ना?
फ्रीज झालं बघ.
हा,
ओ, इकडे सगळ्या अशा वस्तू आहेत ज्या आपल्या डोक्याच्या बाहेरच आहेत.
वर चाललंय, वर चाललंय.
हे बघ, एक सेकंड हा.
इन्फिनिटी टनल कुठे आहे रे? टनल कुठे आहे?
ओ, ते ना ह्याच्यामध्ये बरोबर दिसत.
म्हणजे अंत नहीं है, उसमें जाना पड़ेगा अपने को.
Yes, correct. हाच एक अभ्यास करायचा वाटतं, पण दिसलं नाही कधी.
हा,
<laughs>
ही बावडी आहे. अरे त्या बावडीमध्ये ना खूप खोल आहे ती बावडी.
हे काय रे? टच. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
थर्मल ग्रिल.
Touch, warm, cold and then interlace bar. हे हॉट आहे,
हे घर आहे.
हे थोडंसं नॉर्मल आहे, हे थंड नाही आहे, म्हणजे नॉर्मलच आहे, पण ते गरम आहे. हा
तो इन्फिनाइट नाही रे. मिरर मध्ये बघ, तिथे स्क्वेअर दिसतंय ना? मिरर मध्ये स्क्वेअर आहे ना?
हा,
आता बघ राऊंड होईल.
अय्या, ओ बाई, काय प्रकार आहे हा?
तो अपोजिट बघ.
हा काय प्रकार आहे?
हा अपोजिटच्या साईडचं बघ. इकडे आलाय तो तिकडे गेलाय, इकडे आलोय तरी पण तो हा इकडे गेलाय.
हा हा, स्वतःलाच काय माहित नाही इन्फॉर्मेशन.
हे बघ, हा स्टार दिसतोय, हे राऊंड शेप दिसतोय. हार्ट. हार्ट. ओ मा टुरुला.
हे तर दोघं लहान झालेच आहेत, त्याच्यासोबत मी पण लहान झालीये. हा पण ते खालच्या सारखंच आहे. We want to do it.
हा हा,
No.
माझ्या साईडला दिसतात ते आता.
तुझ्या साईडला? मला तर माझ्या साईडला दिसतंय.
हा आता तू इकडे ये, तुला तुझ्या साईडला दिसतायत.
हा, अच्छा, त्याच्यामध्ये इल्युजन आहे फक्त.
हा, आता हे मला बघतायत
आता मला माझ्याकडे दिसतंय.
आहे ना?
इथे हा पॅन्थर आहे, इथून स्केलेटन.
असं कसं? अगं हा
आम्ही R&D करून आलोय सगळी.
खूपच वेळ आहे, खूप वेळ आहे, खूप वेळ आहे माहिती काय? ते तर ठीक आहे प्रणिता, 2 मिनिटं फक्त इथे येऊन ना अशी स्टेबल उभी राहा.
पूर्ण फिरतंय.
ये मागे ये, ते सोड प्रणू, इथून ना अशी मागे ये, ये तू आणि इथे फक्त थोडी स्टेबल उभी राहा.
हा,
मग तुला काय वेगळं स्टेबल राहा, काहीच करू नको. अशी एकदम स्टेबल राहा, थोडीशी पुढे पुढे स्टेबल राहा. बघ काय वाटतं तुला, पडल्यासारखं वाटतं ना?
वाव, अमेझिंग.
बोल.
सो लाइक आपको फीलिंग हो इनसे, लाइक आप रोटेट करो, बट ये रोटेट नहीं कर रहा है, पूरा स्टील एक जगह, बट आपका माइंड डाइवर्ट है, लाइक आप रोटेट कर रहे हो, ये रोटेट कर रहा है, आप लोग रोटेट नहीं करो। मैं ये क्या आपको बता रहा था, तो इसकी वजह से कैप्चर नहीं कर सकता because ये रोटेट ही नहीं कर।
ओके,
आप बिना टच किए पार्ट्स को पूरा वॉक करना, सेंटर में वॉक करना, स्लो स्लो वॉक करना, मिरर को देखते हुए स्लो स्लो वॉक करना, पूरा कॉन्सेंट्रेट।
जा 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 जा.
ओके।
Guys, amazing. ए, मिररच्या जवळ जा, कसं वाटतंय बघ. जा ना, जा ना. असं वाटलंय मिररला आपटणार आहे. वाव, अमेझिंग.
स्टॉप झालो इकडे फक्त.
इकडे जा ना, थांब ना, ह्याला दाखव.
अरे आरसा इथेच आहे.
ऍक्च्युली इकडून बाहेर पडलो ना की इकडे आल्यावर असं वाटतं अजून पुढे जाणार आहेत आपण आणि आपटतो इकडे.
नंतर मला हे बघ, हे थोडीशी
अरे, झिरो ग्रॅव्हिटी.
झिरो ग्रॅव्हिटी रूम ना.
हो, लहान मुलांसाठीच आहे ना फक्त.
तू ये नंतर लय गर्दी होते.
असं वाटतं बटरफ्लाय उडतात बघ. वाव,
हे माझ्याकडे घरी आहे.
काय हे? Can roll. Actually हे असं आहे.
ते माझ्या घरी आहे माहिती आहे का? माझ्या बहिणीने गिफ्ट केले मला.
काय आपण लाईफमध्ये हेच तर बॅलन्सिंग करतोय, वर्क लाईफ सगळं.
बॅलन्सिंग बॅलन्स हा.
काय हे काहीच नाही.
बॅलन्स ना, हेच करते बॅलन्स.
हा, ह्याच्यापेक्षा चांगलं तर मी बॅलन्स करते लाईफ, <laughs> ते पण फ्रीमध्ये.
1500 रुपये. हे काय आहे? हे काहीतरी आहे.
मिशन इम्पॉसिबल गेम्स आहेत रे सगळे, एक ऍक्टिव्हिटी गेम आहे.
ओके ओके ओके, हे बघ, हे असं आहे.
वाव, हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना,
अच्छा, हे परचेस करायचे का? हां,
इल्युजन वाला आहे.
होलोग्राम स्मॉल. ह्याच्यात काहीतरी आहे.
हे परचेस करायचं आहे ना?
हो, सगळं ते लिहिलंय पण ना प्राइस सगळ्याकडे. ह्युमिडिफायर आहे बघ, हे तुला बोलत होती, ह्युमिडिफायर हे आहे. इसेन्शियल ऑइल टाकायचं त्यात, रिव्हर्स वालं.
इंजिन पण
पेमेंट इन कॅश.
We do not.
हे गेम्स आहेत सगळे, इनोव्हेटिव्ह आहेत सगळे बघ.
तो.
प्लाझ्मा बोलतात.
हात लाव ना, हात लाव ना तिथं. अरे टच कर.
तंत्रम मंत्रम 1500 जरा जास्त नाही काय?
अरे इकडे इकडे
मला हे खूप आवडते, हे भारी आहे ना ॲस्ट्रॉनॉट.
ॲस्ट्रॉनॉट. हा, हे बदलतं ते.
हो, एक्झिट.
परत त्या रूम मध्ये आलो.
हो, हे इकडे कुठे इकडून जायचं?
संपले पैसे खतम.
खतम. आवाजच बंद झाला रे.
एकदम सायलेंट.
एक्सक्यूज मी, यहाँ ये ऑनलाइन टिकट होता है कि यहाँ से है?
ऑनलाइन भी है, ऑफलाइन भी है.
तो ऑफलाइन कहाँ से लेना है मुझे?
वो जहाँ पे एंट्रेंस किया ना, entrance, So सिक्योरिटी नहीं, यहाँ से नहीं रहेगा, ये तो एग्जिट बोला हम लोगों को.
पर nobody is there. यही एंट्रेंस है ना? तो एंट्रेंस कहाँ से है?
आप ऑनलाइन भी अभी भी बुक कर सकते हो.
अभी कर सकती हूँ मैं?
हाँ, अभी ना, लेकिन आपको स्लॉट है ना यही मिलेगा ऐसा नहीं है अभी का, आफ्टर 1 आवर का भी मिल सकता है.
अच्छा, और या तो मुझे,
आप चेक करो ना, आपको चेक करो ना, गूगल में जाओ, पैराडॉक्स का डालो.
हाँ।
अगर अभी का रहेगा ना तो अवेलेबल आपको तुरंत यहाँ पे मिल जाएगा तिकीट्स. हा कॅफेटेरिया आहे पॅराडॉक्सचा.
काय होईल, पण पेमेंट कुठे करायचं ते बघ आधी.
ठीक आहे, तिकडेच आहे ना ते काय.
काय खाणार
बाई, आपल्याला सगळं व्हेजिटेरियन आहे ना. आमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप भारी होता.
खूप म्हणजे खूप भारी, आम्ही खूप चिल केला.
मी तर ॲट the पीक होती.
खूप मजा केली.
प्रमोद थोडा शांत आहे. सॉरी प्रमोद, तुला जरा सगळं वाटलं असेल.
नाही आता मी पहिला मी सायलेंट होतो, आता मी व्हायलंट झालोय परत.
हा,
हा, त्याला काही थोडस एकदम कन्फ्युजन टाईप झालेलं.
कन्फ्युजन झालं होतं आतमध्ये गेल्यावरती.
त्यामुळे रेकॉर्ड होतं ना.
त्यानंतर तो थोडासा खुलला.
हा खुल्ला म्हणजे फुल कसं
मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला तसा तो खुलला
मला माहित नाही काय झालेलं, म्हणजे मी एवढी एक्सायटेड नसते, पण ती जागाच अशी आहे की एक्सायटेड आहे.
नाही. आणि ऍक्च्युली ही एक एक्सपिरियन्स जी आहे ना ती प्रत्येकाने घ्यावी आणि प्रत्येक मित्रांनी सोबत येऊन ही एक्सपिरियन्स घ्यावी.
येस.
ही तर माझे पर्सनली मत आहे माझं.
मित्रांनीच नाही तर फॅमिलीला घेऊन यावे आणि त्याच्याबरोबर चिल्ड्रन्सला, स्पेशली चिल्ड्रन्स.
सगळ्यांनी सगळ्यांनी.
आणि ग्रुपमध्ये आलात ना तर बेस्ट आहे, कारण की कपल असतील ना तर चांगले चांगले फोटोज किंवा पोजेस करता येतात तिकडे.
हा,
आणि हा माझा व्हिडिओ काढत होता, ते म्हणजे ते टिळक असं वाटत होतं माझ्याकडे बघतात आणि हा बोलतो तिथून माझ्याकडे बघतात आहेत.
हे समोरचं आता जे होतं ते
हा,
शाळेला असे जर सगळेच जण आले असते तर रे आता आपले क्लासमेट, अरे यार आपण जे एन्जॉय करतोय ते, हा जो आम्ही एन्जॉय करतोय ना ऍक्च्युली, तो तुम्ही खरंच आमच्यासोबत तुम्ही पण एक्सपिरियन्स करायला हवा होता.
मज्जा आली असती. तुम्ही खरंच गाईज मिस केलं. आम्ही ना, हा, आम्ही मिस नाही करत एक पण चान्स. आणि जीवनमुळे तर अजून एक्सप्लोर.
आणि आम्ही प्रत्येक वेळी तुमच्या सगळ्यांची नावं पण घेतोय की तुम्ही पण असायला पाहिजे होते, तुम्ही पण असायला पाहिजे होते.
येस.
बघा तुम्ही एक्सपिरियन्स करा परत नेक्स्ट टाइम मी तर हजर असतो. खूप म्हणजे आम्ही तर खूप एन्जॉय केला.
सो चला आता आपण जेवूया.
हा, आता आम्ही जेवायला चाललोय
मी या एक्साइटमेंट मध्ये ना काय खाल्लंय ना काय नाही. मग
आमच्या आमच्या घरी. खूप छान मजा केली आम्ही इकडे. आता मी जाणार घणसोलीला, हा जाणार पवईला आणि ही
ह्यानी टेक ओव्हर केलाय, ह्यानी टेक ओव्हर केलाय माझ्या चॅनलवर.
<laughs> जाणार आहे फायनलला.
सो गाईज, तुम्हाला video आवडला असेल तर do like, subscribe and share.
So
बोला दोघं पण.
like, subscribe and share please.
Bye.
Bye.
<laughs>